Jungle. Audio Jungle.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं कर्जत विभागाचे पोलीस उपाधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी काल जामखेड शहर व तालुक्याचा आढावा घेतला. मोठ्या आनंदाच्या वातावरणात श्री गणेशाचे आगमन झाले आणि हा उत्सव शांततेत पार पाडावा, वाहतूक सुरळीत राहावी याबाबतचा आढावा त्यांनी काही ठिकाणी पाहणी करून जामखेड पोलीस स्टेशनला घेतला होता. यावेळी बोलताना पोलीस उपाधीक्षक प्रवीण लोखंडे म्हणाले की सण उत्सव आनंदाने व शांततेत साजरे करावेत. शांतता कमिटीची बैठक घेऊन पोलीस प्रशासन, नगर परिषद, महसूल महावितरण, सार्वजनिक बांधकाम या विभागांसह गणेश मंडळे यांनी सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याबाबत खबरदारी घेण्यात आली आहे. याच अनुषंगाने सर्व गणेश मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. गणेश विसर्जनाबाबतही नियोजन करण्यात आले आहे. यासाठी पुरेसा बंदोबस्त असून ज्या ठिकाणी गरज असेल तेथे जीवरक्षक तैनात करण्यात येणार आहेत. तसेच शांततेत सुरू असलेल्या उत्सवात जर कोणी गैरप्रकार किंवा चुकीचे काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच याच दरम्यान ईद ए मिलाद हा सण सुद्धा येत असल्याने दोन्ही उत्सव शांततेत साजरे होतील अशी अपेक्षा त्यांनी बोलताना व्यक्त केली आहे. युवकांना गणेशोत्सवाबाबत आवाहन करताना लोखंडे म्हणाले की सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नांना हात घालावा, जसे की वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर यासारखे सामाजिक उपक्रम राबवून व जनजागृती करून गणेश मंडळे गणेश उत्सव साजरा करू शकतात, असे आवाहन त्यांनी मंडळांना केले आहे.
वीज मंडळाने त्यांच्या जे काही कनेक्शन्स आहेत तर ते अधिकृत कनेक्शन मंडळांनी घ्यावेत, जेणेकरून विजेचा जो भार आहे त्याच्या भाराचं योग्य ते नियोजन करणं त्यांना शक्य होईल. तसेच पोलीस दलातर्फे सर्व ठिकाणी योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची पूर्ण काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तसेच सर्व गणेश मंडळांना सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याबाबत देखील आवाहन केलेलं आहे. काही मंडळांनी शक्य तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. विसर्जनाच्या बाबतीत देखील पोलीस दलाने नियोजन केलेलं आहे. बंदोबस्त असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काही जीवरक्षक वगैरे असतात अशांची महत्त्वाच्या ठिकाणी तैनाती केलेली आहे. आणि एकंदरीतच अत्यंत चांगल्या अशा वातावरणात हा सण उत्सव सुरू होत आहे. आणि या निमित्ताने मी आवाहन करतो की कुणी यामध्ये गैरप्रकार किंवा चुकीचं काम करण्याचा प्रयत्न करू नये. जर असं कुणी केलं तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, हे देखील या निमित्ताने मी सांगू इच्छितो. तसेच ईद ए मिलाद देखील त्याच दरम्यान आहे. ईद ए मिलादचे देखील तयारी झालेली आहे आणि त्या दृष्टीने देखील मिरवणूक असेल ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी आम्ही आवाहन केलेलं आहे आणि दोन्ही सण शांततेत आणि उत्सवाच्या वातावरणात पार पडतील याची मला पूर्ण खात्री आहे.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद ब्याण्णव सव्वीस अठरा बारा त्रेचाळीस, अजय अवसरे त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर.